सध्या मराठे जरी आनंदात असले तरी खरी अशांतता ओबीसी समाजात दिसतेय. आता याचं कारण तुम्हाला काही नव्यानं सांगायला नको. जरांगे यांच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्याने आता ओबीसींचं आरक्षण गेलं अशी भावना सध्या ओबीसीमध्ये असल्याचं भुजबळ सांगतात, जे ओबीसी गटाचं प्रतिनिधित्व करतायत. शिवाय हे करत असल्याने ते एकाकी पडल्याचं पाहायला मिळते आणि त्यामुळे ते लवकरच अजित पवार गटातून किंवा सरकारमधून वेगळं होण्याची शक्यता वर्तवली जाते. आणि आता पुन्हा एकदा एका घटनेची पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे. याची तीन कारणं काय आहेत आणि त्यांनी पक्ष सोडल्याचा इतिहास काय आहे हेच जाणून घेऊयात. पहिला मुद्दा म्हणजे भुजबळ एकाकी पडलेत. सध्या जेव्हा त्यांच्या भूमिकेबद्दल अजित पवार गटातील प्रफुल्ल पटेल यांना विचारलं असता त्यांनी chhagan bhujbal यांची भूमिका पक्षाची भूमिका नाही असं म्हणलं. दुसरीकडे ओबीसी समाजासाठी छगन भुजबळांसोबत असणारे बबन तायवाडे यांनी देखील chhagan bhujbal यांची मागणी भूमिका मान्य नसल्याचं म्हणलंय. याचा मतितार्थ काय, तर भुजबळ सध्या पक्षामध्ये आणि सरकारमध्ये एकटं पडल्याचं चिन्ह आहे. मात्र यावर देखील भुजबळ म्हणालेत की कुणाला पटो अथवा न पटो, पस्तीस वर्ष लढतोय, यापुढेही लढणार. त्यामुळे सरकारने किंवा पक्षाने जरी टोकलं तर ते पक्षातून बाहेर पडू शकतात अशी शक्यता आहे. दुसरा मुद्दा म्हणजे भुजबळांचा इतिहास. कधी काळी शिवसेनेत महत्वाचे म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भुजबळांनी ओबीसींसाठी त्यांच्या अस्तित्वासाठी शिवसेना सोडली होती. तर झालं असं होतं की त्यावेळी अर्थात शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर काही वर्षांनी ते त्यांच्या आक्रमकपणा आणि बोलण्याच्या शैलीमुळे ते शिवसेनेचा एक महत्त्वाचा चेहरा म्हणून ओळखले जाऊ लागले होते. त्यामुळे जेव्हा महाराष्ट्रात निवडणुका झाल्या तेव्हा भुजबळांनी प्रचंड मेहनत देखील घेतली होती. त्यामुळे निवडणुकीनंतर विरोधी पक्षनेतेपद भुजबळांना मिळेल अशी अपेक्षा असताना त्यावेळी मनोहर जोशी यांना विरोधी पक्षनेता बनवण्यात आलं आणि आपण ओबीसी असल्याने आपल्याला डावलण्यात आल्याचं भुजबळांना वाटू लागलं. शिवाय त्यावेळी मंडल आयोगाचं वारं होतं आणि भुजबळांनी देखील त्यात सहभाग घेतला होता. तो बाळासाहेबांना मान्य नव्हता. तशी नाराजी त्यांनी उघड उघड बोलून देखील दाखवली होती, कारण शिवसेना पक्ष हा जातपात मानणारा नव्हता आणि भुजबळांच्या भूमिकेमुळे त्याला तडा जात होता. मात्र भुजबळांनी त्यांचा ओबीसी लढा सुरू ठेवायचाच होता आणि म्हणूनच त्यांनी शिवसेना सोडली होती. त्यामुळे आता देखील तसं काही झाल्यास ते अजित पवार गटाला सोडू शकतात का असं विचारलं जात आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे विरोधी पक्ष नेत्यांची आणि राजीनाम्याची मागणी. जेव्हा मनोज जरांगे पाटील यांच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या तेव्हा ओबीसी नेते हरिभाऊ राठोड यांनीच भुजबळांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. ते म्हणाले होते, या सर्व प्रकरणात जितकं सरकार जबाबदार आहे किंबहुना तितकंच ओबीसी नेते देखील जबाबदार आहेत. मंत्री chhagan bhujbal यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी केली होती. दुसरीकडे विनायक राऊत यांनी काही वेळापूर्वीच एक मोठा दावा केला. chhagan bhujbal हे अजित पवार गटातून दूर होतील आणि स्वतःचा पक्ष निर्माण करतील असं ते म्हणालेत.
प्रकाश आंबेडकरांनी देखील सांगितलं की भुजबळांनी राजीनामा द्यावा. संजय राऊतांनी देखील भुजबळ सरकारमध्ये अस्वस्थ असतील तर त्यांनी राजीनामा द्यावा असा सल्ला दिला. यावरच उत्तर देताना भुजबळ म्हणालेत की ओबीसीच्या प्रश्नापुढे कुठल्याही पदाची अभिलाषा नाहीये, पार्टीनं ठरवावं, मुख्यमंत्र्यांनी ठरवल्यास मी बाहेर पडेन असं ते म्हणलेत. अर्थात अजित पवार देखील म्हणाले की आम्ही भुजबळांसोबत बोलू, पण त्यानंतरही जर काही भुजबळांना पटलं नाही तर ते सरकारमधून बाहेर पडू शकतात अशी शक्यता आहे. मग ते पक्ष सोडून त्यांचा पक्ष उभा करतील का, किंवा पुन्हा शरद पवारांकडे जातील का, किंवा अपक्ष म्हणून पक्षाला बाहेरून पाठिंबा देतील का, हे सगळं पाहणं गरजेचं आहे. दरम्यान यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी T O D मराठीचं फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.